काय म्हणतात मंडळींनो, मजेत असाच ना? तर आज सकाळ सकाळ उठलंय आणि म्हटलं ना केस मरणाचे वाढलेले, तर दसऱ्यापासून त्यांना मुहूर्तच नाही कापूक, तर आपले केस वगैरे कापून यावे. तर सकाळ सकाळी तयारी वगैरे केली आणि निघाले केस कापूक. स्टॉपवर उभं होते तेवढ्या आपल्या कोकणातलं एकदम सुंदर असा दृश्य दिसला. तर ह्या दृश्य आतासा कमी होत चालला. तर बैल घेऊन आपले आता काका असतात ते आपले घराकडे जातात. एका बाजू कोकणातल्या सुंदर दृश्य एकीकडे आणि दुसऱ्या बाजू काही रस्त्यावर पडलेले खड्डे, तर मरणाचे पडलेले खड्डे, गाडीचे बजाक बुजूक करीत आपली गाडी आपली चाललेली. घरात ना खयो जायचं म्हटलं ना त्या खड्ड्यातनं नको वाटतं आपला जाणं, एवढे खड्डे पडलेत ना कमरेचा बिरडावून जातात. तर असा करीत करीत मी कणकवले पोचलोय आणि कणकवले पोचल्यानंतर आपल्या इले आपल्याच गाववाल्याकडे म्हणजे जनवांच्या जिल्ह्याकडे. तर शुभम याचं नाव असं, तर सुंदरसे केस कापतात. तर स्टँडच्या बाजूला त्याचं दुकान असं, तर त्या ठिकाणी गेलं, केस वगैरे कापले आणि आपली एस टी लागलेलीच होती. म्हटलं चापकन जाऊन बसाया. तर आपल्या लाल परीतनं डायरेक्ट उतरले स्टॉपवर. मंडळी केस कापायचं मुख्य कारण म्हणजे आपली इलेली असं जत्रा, तर उद्यापासून आपली जत्रा चालू होता, त्याच्यामुळे केस वगैरे साकटून एकदम शायनिंग मारून घेतलं. तर कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की.